केळ खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचे काही महत्त्वाचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. एक, त्वरित ऊर्जा देते. केळ्यात नैसर्गिक साखर, ग्लुकोज, फ्रक्टोज आणि सुक्रोज असते, त्यामुळे ते झटपट ऊर्जा देते. व्यायाम किंवा शारीरिक श्रम केल्यानंतर केळे खाल्ले तर थकवा दूर होतो. दोन, पचनसंस्थेसाठी उपयुक्त. त्यात फायबर भरपूर प्रमाणात असते, जे पचनसंस्था सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी करते. तीन, हृदयासाठी चांगले. केळ्यात पोटॅशियम भरपूर असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. चार, मूड सुधारते आणि नैराश्य कमी करते. केळ्यात ट्रायप्टोफॅन नावाचे घटक असते, जे सेरोटोनिन, हॅपी हार्मोन निर्माण करते आणि मन प्रसन्न ठेवते. पाच, हाडे व स्नायू बळकट करते. केळ्यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, जे हाडे आणि स्नायूंना बळकट करते. सहा, वजन वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी उपयोगी. जर तुम्हाला वजन वाढवायचे असेल तर दूध आणि केळ्याचा आहार घ्या. जर वजन कमी करायचे असेल तर नाश्त्यात केळे खा, ते पोट भरलेले ठेवते आणि अति खाणे टाळते. सात, त्वचेसाठी फायदेशीर. केळ्यात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेचे आरोग्य सुधारतात आणि ग्लो देतात. आठ, शरीरातील रक्ताची कमतरता भरून काढते. केळ्यात आयर्न असते, त्यामुळे ॲनिमियाचा, रक्ताच्या कमतरतेचा त्रास असणाऱ्यांसाठी केळे खूप फायदेशीर आहे. नऊ, डोळ्यांसाठी चांगले. केळ्यात व्हिटॅमिन अ आणि ल्युटिन असते, जे डोळ्यांचे आरोग्य सुधारते. दहा, नैसर्गिक अँटीॲसिड म्हणून कार्य करते. जे लोक ॲसिडिटीच्या त्रासाने त्रस्त असतात, त्यांनी केळे खाल्ले तर पोटातील आम्लता नियंत्रित राहते. निष्कर्ष: केळे हे एक संपूर्ण आरोग्यदायी फळ आहे, जे अनेक रोगांपासून बचाव करते. त्यामुळे ते